Nagpur येथील हरिसिंह सभागृह येथे राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली वन विभागाचे एकात्मिक सबलीकरण आढावा बैठक संपन्न झाली. या दोन दिवसीय आढावा बैठकीत वनमंत्री गणेश नाईक यांनी वन विभागाच्या विविध योजना, अडचणी, उपाययोजना आणि कार्यप्रणाली यांचा सखोल आढावा घेतला. या बैठकीत यावेळी वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख शोमिता बिश्वास, प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव एम श्रीनिवासन राव यांच्यासह वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी, क्षेत्रीय वनाधिकारी व इतर तांत्रिक सल्लागार उपस्थित होते. दोन दिवसीय आढावा बैठकीनंतर मंत्री गणेश नाईक यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधत वन विभागाच्या आगामी ॲक्शन प्लान संदर्भात सविस्तर माहिती दिली. या बैठकीत वन विभागाच्या चालू कामकाजाची समीक्षा करताना मंत्री गणेश नाईक यांनी वन विभागाचं कामकाज, खात्यातील अडचणी आणि त्या सोडवण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या उपाययोजनांवर भर दिला. त्यांनी सांगितलं की वन विभागाच्या कार्यक्षमता आणि परिणामकारकतेसाठी संरचनात्मक विस्तार तसंच आर्थिक आणि कार्यात्मक सबलीकरणावर भर दिला जाणार आहे.
सर्व खात्याच्या अनुषंगानं काय एकूण खात्याचं कारभार चाललेला आहे, खात्याच्या अडचणी काय आहेत, त्याला उपाययोजना काय शोधायच्या याचा आढावा घेऊन नंतर कन्क्लुजनला येण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. मी या फॉरेस्टच्या विषयी जे गैरसमज आहेत दूर करण्याकरताच या ठिकाणी आलो, त्याचबरोबर फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता आलोय. गाड्या बदलायचा मी आज निर्णय घेतलाय. वेपन्स ज्या ज्या ठिकाणी गरजेच्या त्या ठिकाणी रिव्हॉल्वर, पिस्टल आणि काही ठिकाणी रायफल सुद्धा देण्याचं ठरलेलं आहे. जनताभिमुख खातं व्हायला पाहिजे, जनतेशी सुसंवाद साधला पाहिजे. जे आपलं समृद्धी महामार्ग आहे, समृद्धी महामार्गाच्या दोन्ही बाजूला आणि मधल्या बाजूला या ठिकाणी झाडं लावण्याचं काम हे सामाजिक वनीकरण या विभागाला दिलं पाहिजे, सोशल फॉरेस्ट्रीला. आणि त्याकरता सगळे आता संपूर्ण संबंधित मंत्री महोदयांशी, सचिव महोदयांशी चर्चा करून तो निर्णय अंतिम टप्प्यात घेऊन जाऊ असा माझा विश्वास आहे. आणि भविष्यकाळामध्ये जनरल बजेटमध्ये फॉरेस्ट करता काही पैसे मागावे ही परिस्थिती राहू नये करता एफ डी सी एमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कमर्शियल ऍक्टिव्हिटीज करून फॉरेस्टला सदन करून नुसतं एफ डी सी एम समर्थवान होणार नाही तर मँग्रोव्ह पण समर्थवान होईल. त्या ठिकाणी एकूण सागाची लागवड, सुगंधी फुलांची लागवड, एकूण सोशल फॉरेस्ट्री या सर्व स्तरावर वन खातं मजबूतीनं काम करेल असा विश्वास आहे.
यावेळी त्यांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या विकास प्रकल्पांसाठी वनविभाग सर्वतोपरी सहकार्य करणार आहे. नागरिकांना अत्यावश्यक सेवा पुरवत असताना वनविभागाकडून कोणताही अडथळा निर्माण होणार नाही, याविषयी अधिकारी वर्गाला स्पष्ट शब्दात ठाम निर्देश देण्यात आले.
माननीय पंतप्रधान आणि माननीय मुख्यमंत्री यांनी जे ड्रीम्स त्या ठिकाणी ठरवले त्या ड्रीम्सच्या अनुषंगानं आपल्या खात्याकडून कसल्याही प्रकारचा अडथळा येता कामा नये ही भूमिका सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगून त्यांनी ते खालच्या परत झिरपत जावं आणि खालच्या स्तरावरच तो निर्णय घेण्यात यावा अशा प्रकारची भूमिका मांडलेली आहे.
पुढे त्यांनी सांगितलं की वणव्यांसारख्या आपत्तीमुळे होणारे जैवविविधतेचं नुकसान अत्यंत गंभीर असून वनविभाग या प्रकारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी वॉर फुटिंगवर उपाययोजना करत आहे, ज्या अंतर्गत हेलिकॉप्टर, ड्रोन यांसारख्या अत्याधुनिक उपकरणं खरेदी करण्यासोबतच बाहेरील देशात वणव्यांसारख्या भीषण घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या यंत्रणांचा अभ्यास करून त्या प्रकारचं सक्षम यंत्रणा Maharashtra त कार्यान्वित करण्यासंदर्भात देखील पावलं उचलली जात आहेत.
मी स्पष्ट अधिकाऱ्यांना सांगितलं, जिथे वनवे लागतात तसा जो इतिहास आहे त्या ठिकाणी ब्लोअर, ब्लोअर म्हणजे पूर्वी असे झाडाच्या फांद्या तोडायच्या आणि वनवे विझवायचे, आता ती मेथडॉलॉजी गेली. किंबहुना मी स्पष्ट म्हटलेलं आहे की जगामध्ये वनवे ही समस्या, अमेरिका सुद्धा परेशान आहे, तर जगामध्ये ज्या ठिकाणी वनवे लागले आणि जो देश यशस्वी झालाय वनवे विझवण्यामध्ये त्या देशाला आपल्या अधिकाऱ्यांनी भेट दिली पाहिजे आणि तशी नावं तयार करा, त्यांची भेट ठरवा आणि त्यांच्यातून कुठल्या तंत्रज्ञानाने त्यांनी ती वनवे विझवले किंवा ते प्रिव्हेंट केले ते पण बाबी आणा. आता मागच्या वेळेला आपल्याकडे हेलिकॉप्टर होते एफ डी सी एम कडे वनवे विझवण्याकरता, ऐकला का? ते हेलिकॉप्टर सध्या नाही, ते घ्यायला सांगितलेत मी, गरज पडली तर चॉपर मधून. आणि पन्नास ते चाळीस ते पन्नास लाखाचा ड्रोन, त्याच्यात पावडर भरल्यानंतर तो त्या पद्धतीनं जाणार की तिकडची आग भीती जाणार, तर ते अजून सादरीकरण अजून डिटेल होईल. परंतु वनव्याच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणे गंभीर आहोत, कारण रोपं लावायची आणि ते जर जळणार असतील तर त्याचा फायदा काय? आणि म्हणून वनव्याच्या बाबतीमध्ये सतर्क आहोत आम्ही आणि त्याच्यावर योग्य निर्णय घेऊ.
वाघ आणि माणसांमधील संघर्षाच्या वाढत्या घटनांवर चिंता व्यक्त करताना मंत्री गणेश नाईक यांनी यामागची कारणं उघड केली. त्या अनुषंगानं प्रभावी धोरण राबवून वनपरिक्षेत्रामध्ये विशेष गस्त आणि ट्रॅकिंग यंत्रणा कार्यरत केली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
दोन हजार दोन साली आपल्या Maharashtra त साधारणपणे एकशे तीन वाघ होते. आज दोन हजार पंचवीस ला चारशे चव्वेचाळीस वाघ झालेले आहेत. एकूण ताडोबा वगैरे या आतल्या कोरपेक्षा बफर झोनमध्ये वाघ जास्त झालेले आहेत. चंद्रपूरमध्ये सुद्धा वाघाचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे. काही वाघांना संसर्ग झाला आणि त्याच्यात तीन चार वाघ मृत झाले. काही वाघ आपसामध्ये झुंज त्यांची स्वतःची सीमांकन कर मिळवण्याकरता त्यांचा संघर्ष झाला, त्याच्यात जखमी झाले, काही मेले, काही रेल्वेच्या धडकेने मेले, काही हायवे क्रॉस करताना मेले. अशा चार प्रकारच्या. आणि आता त्या ठिकाणी प्राणी आपल्या शेतात येतात म्हणून इलेक्ट्रिकलची वायर टाकली जाते, त्या ठिकाणी डुकरं थांबावीत अशी इच्छा, परंतु त्या ठिकाणी वाघच सापडला, वाघ करपून गेला होता. आता अशा प्रकारच्या ज्या घटना घडतात त्याच्यामध्ये जनतेमध्ये आणि प्राण्यामध्ये जो संघर्ष चाललाय तो प्राण्यांना कोर एरियामध्येच त्या ठिकाणी बिझी करून त्यांना जे शिकार पाहिजे तिथेच मिळेल याचा बंदोबस्त करण्याची आमची पावलं पडत आहेत. भविष्यकाळामध्ये टप्प्याटप्प्यानं हा मानव प्राणी संघर्ष कमी होईल हा विश्वास मी व्यक्त करतो. परदेशामध्ये खाजगी प्राणी संग्रहालय केंद्र सरकारच्या अंतिम मंजुरीच्या अधीन राहून अशा प्रकारचा प्रस्ताव Maharashtra सरकार तयार करू शकतो. ठाणे जिल्ह्यात एक, विदर्भामध्ये आता गोरेवाडा आपला तर आहेच, ऐकला का, परंतु अधिक त्या ठिकाणी ठिकाणी त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न निश्चितपणे मनात आहे.
त्यांनी ही देखील माहिती दिली की गुजरात येथील वनतारा प्रकल्पाच्या धर्तीवर Maharashtra त सूर्यतारा हा नाविन्यपूर्ण प्रकल्प राबवण्याच्या दिशेनं काम सुरू आहे, जे अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलंय.
मी अनंत अंबानींना पत्र दिलेलं आहे की तुम्ही गुजरातमध्ये जामनगरला वनतारा जर त्या निर्माण केलाय तर आमच्या Maharashtra त एक सूर्यतारा तुम्ही निर्माण करा आणि त्याकरता एम एम आर डी च्या परिसरातच त्या ठिकाणी एक जागा शोधली आहे. तर अंतिम टप्प्यात त्याचं सर्वेक्षण होऊन त्या ठिकाणी ते नियमानुकूल करून ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये अशी एक जागा अधिकाऱ्यांनीच मला सांगितलेली आहे.
मंत्री गणेश नाईक यांनी ही देखील माहिती दिली की येत्या काळात वनविभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची क्षमता वाढवण्यासाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम आखले जाणार आहेत. एकूणच वनविभागाच्या सबलीकरणासाठी ठोस निर्णय आणि नव्या दिशा निश्चित करत वनमंत्री गणेश नाईक यांनी पर्यावरण रक्षणासोबतच विकास यांचा समतोल राखण्यावर भर दिलाय.